थोडस एकामेकाचा विचार ऐकल्यानं जमत. कुणी तुम्ही कवा माझा ऐकलं तर मी कवा मा तुमचं ऐकते.
हा, असं एकामेकाचं ऐकलं पाहिजे.
नाही होय. कापलं का? अरा अरा अरा. हा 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 आग निघाल आता.
नमस्कार मित्रांनो, हे बघा आज आमचा वाडा निघालाय पुढच्या गावाला. तर आता चाललंय बांधायचं, बारकी आपली कोकळी करडं धरून घ्यायची आणि ती आपली वाघरं टाकायची, बारकी बारकी कोकरी धरायची, ती बिराडावर आणायची गोड्यावर घालून, आणि मोठी मोठी ती घेऊन जायचं मेंढरा संघ. त्यांची काळजी घ्यायला लागते. रस्त्याने चालताना गाड्या असतात, मोटर असतात, माणसं असतात, ह्यांना प्रत्येकाला आपल्या सामोरं जावं लागतं. प्रत्येक भागामध्ये माणसं काही ठिकाणी चांगले आहेत, वाईट आहेत, तर आपल्या प्रत्येक गोष्टीचा सामना करायला लागतो. दादा बाबा म्हणून हे असं दिवस काढायला लागतात. काही ठिकाणी लोक त्रास देणार आहेत, काही ठिकाणी आधार देणार आहेत, किंवा काही ठिकाणी लोक अनेक प्रकारची भेटतात. प्रत्येक गोष्टीला तोंड देत, प्रत्येक गोष्टीला समोर जात पुढं चालावं लागतं असं आहे. तर आता हा आज आमचा प्रवास पंधरा वीस किलोमीटरचा, ते संध्याकाळपर्यंत आम्ही पोचू. तर चाललंय बाणाय जात आहे, पसऱ्याची पाटी बांधून घ्यायची
ह्याच्याकडे वाटा आणलं होय असं.
आणि उरकायचं चाललंय. मग आज वाडा
हं? वाडा वय आज चालला पुढच्या गावाला.
हा होय.
मग काय आता वाडा एवढ्या दिवस चारणीला आला होता.
<laughs>
चारणीने म्हणजे पाताळगंगा नदीने लय मोठा आधार दिला आपल्याला. आणि तिच्या जीवावर एवढ्या दिवस इकडं काढ नदीच्या पाताळगंगा. पण आता निघालो हळूहळू माघारी आता परत.
तर प्रत्येक गावात आता दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस असं काढीत काढीत परत आपलं पोचायचं तिथं, आणि मग तिथं मे महिन्यापर्यंत राहायचं आणि मेला परत गावाकडची वाट धरायची.
काय बांधायचं का मग ह्याच्यात नाही जमत.
जून महिन्याला आपण घाटाच्या वर पोचलं पाहिजे सात जूनला, असं टार्गेट असतं. तर आता ही आमची हिवाळ्यातली चारणी झाली आणि आता उन्हाळ्यातल्या चारणीला निघालोय. तिकडं कडधान्य असतो, ते उन्हाळ्यामध्ये वावर मोकळे होते तर मोकालत्यात, आणि मग त्याचा पाला पाचोळा असा गावतो मेंढराला. आज या दाणं भरायच्यात ना.
ह्याच्यात दावणं नाही लगेच भरायचं, पण केली तयार आहे काय अशी आता. आता इथं मध्ये हे टाकला का तो मध्ये त्याचा काय म्हणायचं सीमा का काय
हां हा सीमारेषे.
हिकून इकडं निम्म हिकून इकडं निम्म आणि म्हणजे त्याचं हे हा तर हे म्हणजे पॅक करायचं ह्याच्यात आणि मग इकडचं इकडं बी दाणा नाही जाऊन द्यायचं आणि इकडचं इकडं पण नाही जाऊन द्यायचं.
हा हा बरोबर. असं ना.
असं केलंय. अजून थोडंसं काम राहिलंय आता. ह्याला आहे ना द्वाऱ्या लावायच्या इथं कडने, त्याचं तोंड हे असं आत घालून
हम्म.
असं आत घालायचं हे तोंड आणि मग त्याला असं हे असं द्वाऱ्याने लाखून घ्यायचं.
होय अर्चना, आज वाडा
चालला वाडा आज वरच्या गावाला.
कुठं?
आता हे अशी गोड्यावर टाकायची म्हणली तरी जमते.
सागर पण काहीतरी एक
काम करतोय
ह्याला आहे ना दण घालायला आहे ना
काम करतोय आपलं जेवणापुरतं. त्यांनी धुणं काढून आणलं. बघ सागर पायात गुत्त या जाडवी जाडवीचा.
ह्याला द होय ह्या गोणीला दण घालायला आहे ना,
बघा सागर पण धुणं तिकडं वाळाय घातलं होतं सकाळी.
त्याला वाटतं ना की आता वाडा जायचं म्हणलं उरकायचं.
बघा परत चालला, अर्ध राहिलं ते परत आणायला चालला वाटतं. काय झालं?
ह्या दंड घालाय म्हणलं ह्याला आहे ना पंधरा दिवस घालावल्या ते.
हम्म दंड.
हा तसा जर आवरून घालायचा म्हणलं ना तर चार नाही तर पाच दिवसात उरकतं आपलं बिराडवलं काम उरकून. पण दुसऱ्या आड्या आदलून बदलून काम दिवसभर येतातच ना बिराडाव. नुसतं जेवण करून दंड घालायचा म्हणलं लगेच उरकला असता. आता किसन दाजी गेल्या तर दळण आणायला येते ना आता दळण घेऊन बिराडाचं ठेवलंय आवरून. आणि मग आता आपण मेंढर जायचं चारीत चारीत घेऊन आणि दाजी आल्यावर अर्चना दाजी बिराड येते घेऊन लादून. आता गोडी बी चारते ते जरा गडीवर द्यायची चरून आणि मग ते आल्यावर आणते गोडी आवळायला.
टाक तिथं टाक.
चला
सागरचं काय चाललंय या?
सागर ना गोळा करायला ठेवला त्याला.
<laughs>
बाबा.
अर्चना मग येऊ द्या, मग लवकर येऊ द्या.
हा हा
आज काय बिराडाला उशीर होतोय काय कोण.
आपल्या ये पळत ए पोर मुका द्यायला येतय का
काय माहिती आता दळणच कवा येतंय.
<laughs>
काय पळतच ये.
बघा आता सागरगडी,
बाजाला बाजाला उठ बाबा उठ.
सागरच्या गड्याची मध्ये असतीच अशी लोडबोड.
खाया खातील ना तू? खाऊ खा.
टोपी डोक्यात घाला बाबा.
बाव का आहेत की पैसे? बाव का दिल्यात लय. आता माझ्या का सुट्ट नाही रे दिला असतं तर. बाव का दिल्यात सकाळी पैसे दळायला आबान्या.
भाव येईल खाया घेऊन आता जाऊ आम्ही.
हा
या मग बिराड घेऊन आपला गोड्या बसून. तर आता बाणाने घेतली काठी आणि निघाली मिठ्याच्या पाठी. फुट काय
निघाल्या ना मी
निघालं तर आता पुढच्या
गाडी आली वाटतं मागून.
वर ना पोरं खाली उतरल्यात. का रे पोरा
काय करता? बकऱ्या बकऱ्या आहेत का?
हा मग बटीव चालला का नदीवर आंघोलीला का? आंघोळ करा इतक्या हुशारा. वर या वाडीचं नाव काय रे बारक्या? काय टपुरावाडी काय? टपरी हवे म्हणून का काय? मग वाडीचं नाव टपुरावाडी हो. डोंगरी आहे ना ती. चालले मिठ्या वाटणे सरळ. आता या अशा गाड्या येतात, मग त्या गाड्यांना साईड द्यायला लागते. तर इथं म्हणजे एक आमचा आठवणीचा जागा आहे. इथं तीन वर्षापूर्वी आम्ही आठवडा तीन आठवडा काढलं होतं, म्हणजे अठरा दिवस तीन आठवडा बसवल्या होत्या काय व? तीन आठवडा इथं मेंढरा बसवल्या, त्यात काकडी लावली काय? मग काय लावलाय? वांगी तांबाटी का? काकडी नाही लावत का तुम्ही? त्या दुसऱ्यांनी काय लावलंय काकड्या? हा का? किती इथं बिराड आहे तुमची? हा आठ बिराडा का? होय. हे अशा मेंढ्या चरत राहत्या, मग माग एक माणूस लागतच. हा ना बाबा, जरा हुसका त्यांना फाड फाड. आणि जर ह्या अशा जर चुकून जर राहिल्या तर कुणाका पण पळू शकत्या, कारण मेंढर जर मूर्ती नाही दिसली तर भाव चालतात मग. तसंच उलट उलट. आम्ही इथं या वावरांनी अठरा दिवस बसलो त्यावेळेस इथं पाण्याची एवढी सोय आमची झालती ना, तर इथं येर काढलेला आहे आणि मग चोवीस तास पाणी चालू असतं. तर एक लय म्हणजे लय आम्हाला मजा वाटली होती. तर म्हणजे जवळची जवळ रस्त्याच्या खालनं खाली बसायला आणि रस्त्याच्या वर पाणी होतं लगेच घासून. तर इथनंच आम्ही पाणी बे आंघोळीला, प्यायला, गोड्यांना, कपडे धुयला आणि बसा ह्या वावरांनी होतो इथं ह्या झाडांच्या खाली, आणि पाणी इथली इथंच जवळ होतं. तर असं कधी नाही कधी एवढ्या जवळ पाणी गावल्यावर आम्हाला लय बरं वाटतं. आणि लांबचं पाणी आणायचं म्हणलं की पाणी भरण्यात आणि सरपण आणण्यातच वाड्यावर बिराडाल्या माणसाचा येळ जातो. का तर पाणी जर एकदा भरायचं म्हणलं तर पाच सहा खेपा भरायला लागत्यात आणि गोड्याचं वेगळंच, गोड्यांना बी दोन तीन खेपा लागत्यात पाणी. का तर उन्हाळ्या दिवसाचं माणूस जसं पाणी पितं तसं मुक जित्राप पण पितं, मग गोड्याला पण दोन तीन टाइम पाणी पाजायला लागतं. तर इथल्या जागेचं आम्हाला लय आठवण होती. आता जरा त्यांनी रस्त्यावर खाली मीडिया बोलावल्या का तर सरळ वाटाने न्यायच्या म्हणलं ना मेंढर मग चालत नाही सरळ, थोडीफार त्यांना चारावी लागते. आता सकाळी चारून आणली होती त्याच्यामुळं गडीभर बसावली होती जेवस्तवर. हा वाट तरी आहे का यायला?
मला कापलं की पायाला.
कापलं का गावात? वय दमाने चालायचं वाईट, मला बी येता येईना आता याच्यात. दमा आली चालायचं चांगलं होतं, दबावल्या का नाही?
मी माझ्या पायाला लागलं म्हणून गावात कापलं.
कापलं वय.
मग काय
अरे अरे
ते बाम बाम लागलं.
अरे चोळा तुमच्या हातात नाही, मला काय एवढे ते रग लागते त्या चोळाय बांबीला. अरे अरे अरे
खरंच लोक आपलं किती बघितलं
एवढं रक्त निघलं कुठे पाय आता हे असं
एवढं रक्त निघले. गवताच्या पाय ते गुतलं ते ह्याच्यात बारा काडीच्या गवतात.
बारा कांड्यात बांब पिळा तुम्ही, पिळा बांबी.
तू पिळते नाही.
नाही मला नाही जमायचं, त्याला लय ताकद लावायला लागते त्या बांबीला. मी जायचं तर मोर ए डुळे जवळ ग बाय पुसा घे रक्त पुसा घेऊ.
हा
हा पुसा पुसा, देवा देवा देवा, दमान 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 चांगलंच शिरलं ना.
माणूस नेमकं शिरवी
हा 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 आग निघ ना आता.
लांबची लांब कापलं.
हा ना कसा झाला मारबेटीचा पाला बघू, ते तिथे हातातला चांगला चोथाच केला त्याचा,
हा हे बघ. हम्म असं कधी कापलं तर असं लावलं बरं पडतं.
लगेच जखम भरती त्याने.
पाणीच येते आता.
रक्त थांबवतो ना.
कधी काय होईल बकरीवाल्याला नाही सांगताय.
नाही रे देवा काय होईन ते, मेंढरं गेली मोर.
वा वा
चराय होतं चांगलं पण ते आता कापल्यामुळे मीडिया दाबवाय नाही गावल्या तुम्हाला. मला गावता गावाना वाटत ना गावतात ना.
निघालोय आता मी मेंढरा घेऊन पुढं. तर रस्त्याने गाड्यामध्ये लय दयन होती, त्यामुळं मग असं नदीच्या कडकडेने वाटे त्या वाट्याने चाललोय मेंढरा घेऊन. बा नाही बोलावते पुढं, मी आहे मागं. गेल्या वर्षीच्या पावसाळ्याच्या पुराच्या पाण्यामुळं ह्यो बंधारा फुटला.
मानेगड किल्ला आणि कर्नाळा किल्ला त्याच्यामधून जाणारी ही पाताळगंगा नदी पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते आणि अरबी समुद्रात जाऊन मिळते. कोकणातल्या नद्या ह्या जलद गतीने वाहत असतात, त्यांना हंगामी नद्या म्हणतात. कोकणातल्या नद्या सह्याद्री पर्वताच्या रांगेमध्ये उगम पावतात आणि मग त्या अरबी समुद्राला जाऊन मिळतात. एकदम कमी प्रवासाच्या ह्या नद्या कोकणातल्या नद्या तेरेखोल खाडीपासून तर इकडं अगदी दमणगंगा नदींपर्यंत हे आपल्या कोकणाचं नद्यांचं खोरं आहे. आता पुढं जरा मी वाट शोधाय आलोय, कारण गेल्या वर्षी इथं पुढं काकडीचं पीक केलं होतं नदीच्या कडेला, तर लावले असले तर मग आपलं परत हेलपाडा माघारी होईल. त्यासाठी मग आता मी बघाय निघालोय पुढं. वाट असली तर न्यायची, नाही तर मग आपले रस्त्याने तसेच पुढं जायचं घेऊन वरच्या साईडने. आता मी इकडून खालून आलोय, तर अशी पुढं वाट बघितल्याशिवाय आपल्याला अंदाज लागत नाही. नाही तर लय मेंढराची असा येडा होतो मेंढराला. तर गेल्या वर्षी ह्या ठिकाणी जरा तरकारी होती, काकडी लावलेली आणि वाट नव्हतीच. तर ह्या साईडने नदी आहे. गेल्या वर्षी इथं पीक असल्यामुळं यंदा पण असं वाटलं ह्या वर्षी पण असेल, तर ह्या वर्षी आपल्याला दिसतंय मोकळं. तर बा नाही म्हणली पुढं जाऊन बघा, तोवर मी दबावती नाही तर मग मोकार मेंढराचा हाल होत्यात, हान हानापट होती, परत आणायची माघारी न्यायची, असा बराचसा त्रास होतो. तर आता ह्या बागातनं पुढं आल्या की बरोबर मेंढरा वरच्या डोंगराकडे निघतील. गेल्या वर्षी ह्याच ठिकाणी पीक लावलं होतं काकडीचं. तर हे पुढं डोंगर दिसतोय, ह्या डोंगराक आपल्याला मेंढरा काढायची ते, आणि ह्या डोंगराच्या कडाने मग पुढं रस्ता आहे, डोंगराच्या पडाल्या साईडने चाललाय, त्या रस्त्याला मिळायचे आपल्याला. तर आता जातो इथनंच माघारी. बाणायची पण दैन झाली असेल हो, एकटीची ना मेंढराकडं ती. बाणाय हाय वाट हाय पुढं. हा मागली आली का सगळी करड बिरड कुकरी? मागं ध्यान कर जा, मागं लक्ष गेलं का चांगलं?
काय झालं, दोन चार करत राहिली ती तशीच माघारी पळाली.
होय हा गावली गावली.
पळत गेली मग परत. जाऊ दे मग. सकाळ जरा मी म्हणते ना वाट गावात तुम्ही मला सडकली सडकणी ती जाय ना होती दोघाची. माझं म्हणणं की शॉर्टकटने मधनं आतनं गावली तर गाड्या बिन गाड्या तुझ्याचं बरं होतंय पटाक.
बाणा सकाळ धरून म्हणायची जायचं नदीच्या कडाकडे, मी माझं पुढं काय भाजीपाला लावला असेल, पीक असेल काहीतरी, आणि बाणा माझी असेल वाट. ते आता बघाय मोरं गेलतो तर हाय वाट, तर आता इकडून जायचंय. तर आता
मग काय थोडासा आपण बघितल्यावर बी लक्ष टाकल्यावर बरं होतंय ना.
मग काय
आता ते कोण म्हणलं की किती दयन झाली असती, मला तर नुसती काळजीच पडली होती वाटणी.
बाटली उडे पाण्याची.
ठीक आहे मागं पाठी <laughs> पाणी आणले होते.
हा नाही थोडंच आहे,
<laughs> बरं झालं.
बरं झालं आता लय अडव जायला लागलं.
मग काय
पाण्याची बाटली माझ्या खांद्यावर, पर ते माझ्यात लक्षात नाही कारण मी गारबाडलो होतो ना. <laughs> बाणाची दैन किती झाली, मागचा खांडवा आला ते ओरडत होता तो.
काय दय वरडतंय वाटतं मागं काहीतरी.
असे जरा पाणी आणलं पण बरं पडतंय उन्हात तानाचं.
हा ना, पाणी घ्यायला लागा ना औषध मोर असते ना मळ्यावर त्या
हां चला घे मागची गोळा करून.
येडा मारतो मागं.
हम्म किंवा आम्हाला लय शॉर्टकट झाला आता रस्ता असा वरण येड्यावे आणि नदीच्याकडे असा शॉर्टकट आहे. या दरवर्षी नदीच्या कडेला ह्यो असा पट्टा आहे उंच भाग, त्याच्यामध्ये भाजीपाला असतोच. बरोबर आले तुझ्या हिशोबा मेंढराज.
हा थोडस दोरान लावायला लागतं,
हा
थोडस एकामेकाचा विचार ऐकल्यावर जमत. कुणी या तुम्ही कवा माझं ऐकलं तर मी कवा मा तुमचं ऐकते नाही होय.
हा असं एकामेकाचं ऐकलं पाहिजे.
तुम्ही कवा माझं ऐकता एखाद दिवशी एकामेका
पुढं बघा आलो असं विश्वास वाटला नाही तर आपण मग मग सशासारखीच गुकणी वाट गावती का नाही.
गावते का नाही गावते का नाही. पण मी मेंढ्या उभ्या केल्या म्हणलं जा बघून या.
गेल्या वर्षी ह्यात काय होतं या वावरात.
मळा
<laughs>
ह्या वावरात मळा होता आणि मोकळा होता खाली. आपल्याला वाटलं ह्या ह्या वार लागल्यात बी एक वर्ष होता ह्या
हा ना, त्याच्यामुळंच तिथपर्यंत आलो होतो मी बघाय, तिथनं माघारी गेलो. तर आता
गावली उलटी वाट वाट गावली चराई गावल्या.
हो मोरो मोरो ह्या डोंगराच्या पुढं गेले की आपला रस्ता आहे, त्या रस्त्याने सरळ जायचे पुढं. मग आता गडीभर चार आहे पण लागतात अशी.
वाट पाणी आणलं असतं औषधातून औषधातून.
हा जरा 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 मोर्चा मोर्चा एकदा मिठ्या माघारी
हा हा हो
बाणाचे हिशोभाव जरा मिठ्या आणल्या ते बरं झालं शॉर्टकटनी, नाही तर बरंच येड्यावरनं रस्त्याने जावं लागलं असतं. आज आम्ही बरीचशी मोठी मजल करतोय, त्याच्यामध्ये पण आपल्याला अशी मेंढरं चारावं लागतात. हे कोकणामध्ये उंच उंच ताड असतात आणि ताडाचे ताडी काढली जाते, ताड गोळं भेटतात.
या ताडावर भंडारी समाजाचे लोक ताडी उतरतात. खरं तर ती लोक म्हणजे उंच उंच झाडाव चढाई अगदी पटाय दाणे काटक असतात. कसं काय चराय गावलं मी त्याला?
लय चांगल्या गावला चराई चांगल्या गावल्या आणि मोकळ्या मोकळ्या शॉर्टकटनी मीडिया पण आल्या आणि आपण पण नाही एवढं दमलो.
हा
का तर सडकाने म्हणल्यावर ना नुसतं मोहर लावूनच डायरेक्ट तिथनं जाग्यापर्यंत मोहर लावायला लागले असते आणि मग हे पण चरत चरत आल्या.
मिठ्या पण चांगल्या आता चरलेत आहे, पोट भरले त्यांचं. होट घ्या हार होट घ्या, पोट भरल्याशिवाय मेन राशी निहार येतच नाहीत. होट घ्या हिरवाट चांगला गावलं नदीच्या कडेने कुठं झाड पाला. तर आता banai बोलावते मोर मिठ्या. इथं एक छोटीशी खेंड आहे, ह्या खेंडीतून आता पुढं गेलं की रस्त्याला लागायची आणि मग डायरेक्ट आपल्याला जायचं पुढच्या तळावर. बेरडा गेली असते आता मोरं. आता इथं खिंडीमध्ये आलोय तर संध्याकाळपर्यंत आपल्याला मागच्या तळावनं पुढच्या मजलीला पोचावं लागतं. चारीत पाणी पाजीत असं प्रवास करावा लागतो आपल्याला. तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.